इंदू आणि आदूच्या नात्यात आला गोडवा. मोठ्या बाईंना समजलं इंदू आणि गोपाळचं सत्य. indrayani मालिकेत आदूला गोपाळ आणि इंदूच्या नात्याबद्दल समजल्यापासून आदू इंदूपासून दुरावा निर्माण करत होता. यातच इंदू देवदर्शनासाठी जात होती, कारण तिला दोघांमधला दुरावा दूर करून नात्यात नवा गोडवा आणायचा होता. तर आता तिची ही मनोकामना देवी आईने पूर्ण केली आहे. इंदूने आदूचा जीव वाचून हे सत्य स्वीकारलं आहे की त्याला अजूनही इंदूची काळजी आहे आणि त्या दोघांनी देखील नवीन आयुष्याची सुरुवात करण्याचं ठरवलं आहे. तर दुसरीकडेच मोठ्या बाईंना इंदू आणि गोपाळचं सत्य समजलं आहे. तर आता सत्य समजल्यावर इंदूच्या बाबतीत मोठ्या बाई काय निर्णय घेतील आणि आदू इंदूची साथ अशीच राहील का, हे जाणून घेण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.